उघडीत बसत नाही. अण्णा, तुम्हाला माझी शपथ आहे, जुना शिवसैनिक तुम्ही मी एका पक्षात होता म्हणून. साहेब, तुम्ही माझ्या साहेबांनी दिलेलं आश्वासन आणि साहेबांनी स्वतःच्या मतदारसंघातली, मी काल म्हणलं साहेब, सगळे कार्यकर्ता आणि माझी खामसवाडीची जनता म्हणते की तानाजी सावंत साहेबांची सभा ही आई रोकडेश्वरीची शपथ घेऊन सांगतोय, माझ्या वारलेल्या आईची शपथ आणि माझा माझा पाठीराखा धनंजय सावंत दादाला सांगितलं की दादा, माझी एकच इच्छा आहे की साहेबांनी शब्द दिलता खामसवाडीला की तुमच्या आंब अमोलला सरपंच करा, अमोलच्या पाठीशी येऊन त्यांना सुद्धा मी चालू करतो आणि चालू करून तुमच्या गावाला नव्या रूपाला आणू शकतो. दादासाहेब, हे सगळं अतिक्रमण होतं, तुमच्या जे फायदे वाटायचे, तुमच्या जे स्वप्नातलं गाव आहे, नक्कीच तुमच्या ताकदीवर, तुमच्या आशीर्वादावर, यांच्या मतदार रूपी आशीर्वादावर माझी खामसवाडी, मी मला खात्री आहे की तानाजी सावंत साहेबाचा दानतीचा करण्याची दानत आहे आणि त्या दानतीच्या ह्याच्यात माझी खामसवाडी महाराष्ट्रात तानाजीराव सावंत साहेबांनी जलयुक्त शिवारला. दादासाहेब, तुम्ही नेहमी मी तर उपनेते होता, मी त्यावेळेस नव्हतो म्हणजे जवळ, पण मी भाषण ऐकायचं त्यावेळेस तुम्ही म्हणायचं सहाशे किलोमीटर कोणी करत जाऊ करीत असताना मी असेल तर प्रत्येक आमदारानं एक तालुका करावा, जिल्हा परिषद सदस्यानं एक मतदारसंघ करावा, पंचायत समिती सदस्यानं एक गण करावा, या का सरपंचानं एक गाव तरी करावा. साहेब, तुमच्याकडे आलो मी जलयुक्त शिवारमध्ये माझं गाव घ्या म्हणलं, चौदा कोटी रुपयाचा निधी ह्या खामसवाडीला महाराष्ट्रात एक नंबरला जुना आणि नवा मिळून सत्याऐंशी बंधारे, पाच बाजार तलाव मंजूर करून दिले. आणि मी माझ्या साहेबांच्या खात्रीने सांगतो, जर हे खोटं असेल तर इथं माझ्याकडे कार्यालय आदेश आणि प्रशासकीय मान्यता आहे. ही जर खोटं असेल तर तर मी साहेबांच्या सांगतो, जाहीर माफी मागतो. माझ्या साहेबांना साहेबांना दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये डीपीटी साठी निधी दिला. माझ्या साहेबांनी यावेळेस मी मागायला डीपीटीसी केलं नाही, तर साहेब म्हणजे अमोलना निधी का मागितला नाही आणि नवीन दोन कोटी रुपयाच्या प्रशासकीय मान्यता दिल्या. माझ्या साहेबांना माझ्या साहेबांना एकच असा नियत आहे, मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मी सरपंच बिरपंच नाही तो, पण म्हणलं मला ग्रामपंचायतला माझ्या गावाचं कशा पाय उभा राहायचं, म्हणलं माझ्या गावाचा मला शाश्वत विकास करायचा आहे. आणि माझ्या साहेबांनी चहा पिलं आणि गुलाबराव पाटील साहेबांच्या कॅबिनमध्ये जाऊन म्हणलं ही माझा कार्यकर्ता आहे आणि ह्याला मंजूर करा. अठ्ठावीस कोटी रुपयाची बावीस कोटी रुपयाची योजना आणि पाच पाच कोटी रुपयाला बरं म्हणून पी एस I त्यांना साहेबांनी माझ्या फोन करून लावला आणि ती योजना द्या मला.
फक्त माझ्या साहेबाच्या माझी मान खाली घालू नका. माझा एकवीस वर्षाचा इतिहास, मी ज्यावेळेस इलेक्शन होईल त्यावेळेस साहेब फ्री होते, त्यावेळेस मी त्यांना दाखवीन. लोकसभेचे पुन्हा बी मतदान साहेब झालं तरी माझा साहेब दिलदार मनाचा झुंजार कार्य सम्राट आहे आणि महाराष्ट्राचा फायर ब्रँड नेता आहे. आणि माझ्या साहेबांनी तिथं सुद्धा दुसरी सुद्धा मतदारसंघात जावं लागतंय. आणि माझ्या साहेबांनी एक आल्यानंतर माझ्या साहेबाच्या मदतीनं मी साहेबा देखत आहे रोकडेश्वरीला स्मरून सांगतोय की मी ही खामसवाडी महाराष्ट्राच्या नकाशावर तर साहेब रूपी आशीर्वादानं महाराष्ट्राच्या नकाशावर नाही तर देशाच्या नकाशावर एक दिवस ही गाव पाच वर्षाच्या आत आणल्याशिवाय नाही बसणार. पण मला माझ्या साहेबापुढे माझ्याशी मान जाऊ माझी अशी मान जाऊ देऊ नका की माझं गाव मायनस गेलंय. माझं गाव प्लस आहे साहेब. माझा साहेब असा कोत्या मनाचा नाही रे. किती त्याला इतकं लाख दिला इतकं कोटी दिलं तर ह्याचा एवढं कमिशन होईल. मी आणखी पाच तारखेला सांगतोय, सहा हजार मताचं गाव आहे. कुठल्याही स्टेजवर तुम्ही लय मोठे नेते, तुम्हाला आम्ही केलंय, तुमच्या डोक्याचं फडकं निघाले. पहिली सीबीआय चौकशीचा मोर्चा काढा म्हणून ह्या खामसवाडीत ह्या खामसवाडीत या पट्ट्यानं सत्यनारायण बाबते तानाजी सावंतकडे फिरून सगळी कार्यकर्ते गोळा केली होती. मी तुमची जाहीर माफी मागतो. तुम्ही तुम्हाला काहीच गरज नाही, एकटा अमोल पाटील बस होता. तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या प्रत्येक प्रश्नाला अण्णा अण्णा गेले का तुम्ही सांगा. अण्णांनी सांगितलं साहेब कसा अन्याय केला अजितदादा ह्याच्यापासून एकवीस वर्षाचा. आणि एक माणूस असा आहे की एक लाख रुपये पॅनलला याजाला पैसे काढ म्हणतोय, आणि एक माणूस असा आहे की महाराष्ट्रात एवढा याप असताना सुद्धा एक ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी फोनवर बोलून आव्हान करतोय. ही निवडणूक ही निवडणूक रावसाहेब काय म्हणले काय ही निवडणूक आहे ती घेतो, ही निवडणूक म्हणजे गावाची नाही, तुम्ही नाही सरपंच चांगले, ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक देशाची आहे. मग ही गाव पाकिस्तानात आहे का भारतात आहे? त्यांनी खासदार म्हणून पन्नास कोटी रुपयांनी दिलं, पाच कोटी रुपये नव्ह, एक कोटी रुपये नव्ह, पन्नास लाख निधी दिलेला दाखवावा खामसवाडीला. मी म्हणेल ती शिक्षा देतो तुम्हाला. एवढं बोलून साहेब माझे तीन प्रश्न आहेत. तीन. माझ्या गावाला असा पालकमंत्री आहे की आपल्याला सांगायचे महाला पीएससी मगरुला पीएससी त्याच्यामुळे आपले होत नाही. साहेबांनी विशेष भाग म्हणून पीएससी ची फाईल केली. कर्म दुर्दैव असं आहे. माझा साहेब असा आहे हिता साहेब बायपासच्या एका शेतकरी अडवले गावात, आणि ही एका शेतकऱ्याने अडवले, त्याला सपोर्ट कैलास पाटील देते.
सपोर्ट म्हणजे आज त्यांचं काम करतात म्हणजे त्यांच्याकडून दुखावलं नसल्यामुळेच करतात ना काम. त्यांचं काम का करतात? कुठं तरी त्यांच्याकडे साथ केली म्हणूनच करतात ना. साहेब, ही तुमच्या आदेशानं सगळं फेसबुकवर असतंय साहेब माझं. तुमच्या आदेशानं कार्यकारी अभियंत्यामार्फत शासनाकडे दीडशे लक्षाचं बजेटसाठी प्रस्ताव गेलेला आहे, तेवढा बायपास एक माझा मंजूर करून द्या. आणि मी त्या शेतकऱ्यांना सुद्धा सांगतोय साहेबा देखत, तुमचं जर रान जात असेल तर तुमच्या रानाचा एक एक सेंटीमीटरचा माझ्या साहेबाकडे चला म्हणलं होतं आणि एक एक सेंटीमीटरचा मावेजा मिळवून देतो मी. त्यांनी उत्तर द्यावं नाही म्हणलेत, पण ही निवडणूक आपल्या गावाच्या देशाची निवडणूक आहे. अर्चनाताई निवडून येणार आहेत. ताईचा फोन आल्यास म्हणलं तुम्ही आमची काळजी करू नका, माझ्या मागा माझा बाहुबली नेता आहे, तुम्हाला मी एकदाच फक्त तुमचं अभिनंदन करीन. माझ्यासाठी माझा सावंत साहेब, माझा सीएम, माझा पीएम, माझा सब कुछ सावंत साहेब आहे, सब कुछ. एवढं माझं बोलून, कारण ज्या माणसानं मला इथं आज उभा केलंय सरपंच म्हणून त्यांच्या देखत बोलायचं एका फोनवर नेत्यानं दानत असावी. स्वतःच्या मतदारसंघातलं सगळा जिल्हा माझ्या साहेबाचा मतदारसंघ नाही, सगळा महाराष्ट्र माझा आहे साहेब. फक्त एक मराठा आरक्षणात रमेश साहेबराव शेळके, त्याची इच्छा आहे, तो आपला कार्यकर्ता आहे, उपोषण केलं तो सारखं म्हणतोय, त्याला भावना बोलता येत नाही, पण एकच मराठ्याचा नेता आहे की नाही बापा, चाळीस माणसाला नोकरी देणारा एकच नेता आहे की नाही बापा, की चाळीस माणसाला नोकरी देऊन पाच पाच लाख रुपये देणारा एकच आपण नेता आहे की नाही की लाखो लोकांचं सारा सामुदायिक विवाह सोहळा करणार एकच नेता असा आहे की सहाशे सहाशे किलोमीटर किलोमीटर खुलीकरण करणारा माझा एकच नेता असा आहे की जिथं जिथं कुणाची अडचण असेल, काय असेल, अरे पैसेवाली लय आणि माझ्या साहेबांना राजकारणातून कमविलेले नाही, राजकारणात कमविलेलं नाही, राजकारणातून कमविलेलं नाही, तर माझ्या साहेबांना व्यवसाय स्वतः करून व्यवसाय करून समाजासाठी आपला काहीतरी लागली पाहिजे जाणत आहे. माझा साहेब कुठला आमदार खासदार सुरुवातीला झालेला नाही तेवढ्या पन्नास हजार लोकसभा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.